नमस्कार, सर्वात महत्त्वाची बातमी, ताजी बातमी. राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे आपल्याला तुफानी स्वरूपाचा पाऊस जे आहे या ठिकाणी खाली पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे राज्याच्या वातावरणामध्ये आमूलाग्र बदल होताना दिसत आहे. काल आणि परवा आपल्याला कडक ऊन पाहायला मिळत होतं आणि अचानक जे आहे आज राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बरसताना दिसत आहे. विविध भागामध्ये जे आहे पावसाला सुरुवातसुद्धा झालेली आहे, तर काही भागामध्ये जे आहे आता पुढच्या काही काळात पाऊस पडणार आहे. बघूयात कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार. तर बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. यानंतर जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये तर तुफानी पाऊस आहे. पुणे जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडसह जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आता चांगला पाऊस होणार आहे. इकडं पुण्याच्या भागात उद्यापासून पाऊस होऊ शकतो. आज मात्र बीड जिल्हा, नगर जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जालना, हिंगोली, परभणी हे जिल्हेमध्ये जे आहे काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा मोठा पाऊस यामध्ये होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.